हाय, स्वागत आहे तुमचा श्रावणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे होळी, उद्या आहे धुलिवंदन. तर तुम्हाला सगळ्यांना होळी आणि धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे पौर्णिमा, गुरुवारी आहे. तर मी आजपासून 11 गुरुवार चालू केले आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार चालू केलेले आहेत. तर आज आहे माझा पहिला गुरुवार आणि मी पूजा वगैरे आधी करून घेतली, कारण मला काही व्हिडिओ वगैरे काढायला जमले नाही आणि म्हटलं आधी पहिली पूजा वगैरे करून घेऊया. तर पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि आज खूप गडबड आहे, घाई आहे, कारण होळी आहे. परत हे म्हणजे मी आत्ताच पोळीची वगैरे पण तयारी मला करायची आहे. त्याच्यानंतर अजून पोथी वगैरे वाचायची आहे. तर खूप म्हणजे आज खूपच गडबड चालू आहे माझी, त्यामुळे काही व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. थोडंसं जो व्हिडिओ शूट केला आहे तो मी तुमच्याशी शेअर करेल. आणि तर चला मी तुम्हाला दाखवते मी पूजा वगैरे कशी केली आहे. पूजा वगैरे करून झालेली आहे, फक्त आता मला बाकीचं सगळं करायचे आहे. आपले जे 11 माळ जप वगैरे असतं ते स्वामी समर्थांचे श्री स्वामी चरित्र सारामृत यांची पोथी वाचायची आहे, तारक मंत्र 11 वेळा बोलायचं आहे. ते बाकी ते सगळं मी बाकी आहे माझं, फक्त मी पूजा करून घेतलेली आहे. आणि आता म्हटलं दक्ष शाळेतून आला की ते करून घेईल, कारण छोटा आहे त्यामुळे मग तो मधी मधी उठायला वगैरे लागणार आणि तो ऐकत नाही. तर तो दक्ष आला की थोडा लक्ष देईल त्याच्याकडे, म्हणून म्हटलं की तो आला की ते करून घेईल मग, कारण एका बैठकीत बाकी ते सगळं करावं लागतं. त्यामुळे आता फक्त पूजा करून झालेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी पूजा वगैरे करून कशी घेतलेली आहे ती. चला तर. तर मी सकाळी घर वगैरे म्हणजे लवकर वगैरे उठली आणि टिफिन वगैरे लवकर केले. त्याच्यानंतर घर वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि मग म्हटलं चला आता पूजेची तयारी करूया. तर इथे मी आज पौर्णिमा पण होती, मग थोडं उंबरठ्याला हळदीचे लेपन लावले. तर त्यामुळे इथे व्यवस्थित बसलं नव्हतं, कारण उंबरठा ह्याचा नव्हता, लाकडाचा नव्हता. आणि बाहेर छोटीशी अशी रांगोळी काढली. तर ऋतिक बाहेर बसला होता, तर तो थोडंसं रांगोळी वगैरे हे करत होता. पूजा वगैरे करून घेतली उंबरठ्याची वगैरे पण मी स्वस्तिक वगैरे काढून घेतलं आणि हळद कुंकू वगैरे हे करून पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर मंदिर वगैरे पण व्यवस्थित असं साफ वगैरे करून तिकडे पण वरती पूजा वगैरे करून घेतली. कारण हे सकाळी म्हणजे थोडी घाई होईल, पण तरी पण म्हटलं आज गुरुवार आहे तर आज करून घेऊया पूजा. त्याच्यानंतर मग मी सगळ्या देवांची पूजा झाल्यानंतर मग इथे मी स्वामी समर्थांचं घट म्हणजे पहिला गुरुवार आहे तो त्याची मांडणी करायला घेतली. तर बघा अशी मांडणी केली आहे आणि खूप छान वाटत होतं, अगदी म्हणजे प्रसन्न वाटत होतं. आणि मला कधीपासून घट म्हणजे पहिला गुरुवार करायचा होता, तर काही करायला जमलं नव्हतं. तर म्हटलं आजचा दिवस चांगला आहे तर आजच करून घेऊया. तर पूजा वगैरे करून झाली, आरती वगैरे करून झाली आहे माझी. आरती मी करून घेतली पहिली, संकल्प वगैरे पण करून घेतला. त्याच्यानंतर मग मी म्हटलं आता बाकीची कामं आहेत ना ती करून घेते, कारण पोथी वाचायला बसली तर परत म्हटलं हा छोटा आहे, मग तो एकसारखा मध्ये मध्ये आवाज देत राहील. आणि आईकडे पण तो गेला होता, पण परत तिथे पण तो थांबला नाही, घरी आला लगेच. तर म्हटलं की ठीक आहे, मग आता दक्ष आला कीच आपण सगळं करून घेऊया. मग त्याच्यानंतर दक्ष वगैरे आल्यानंतर मी लगेच पुस्तक वगैरे जे काही मला करायची होती सेवा ती करून घेतली. आणि थोडा वेळ लागला कारण पहिलाच गुरुवार होता, त्यामुळे थोडी गडबड म्हणजे उशीर वगैरे झालाच करेपर्यंत सगळं. आणि त्याच्यामध्ये होळी होती, मग पुरणपोळी वगैरे पण करायची होती. तर थोडीफार पटापट ह्या लोकांनी पण मदत केली. याचे पप्पा वगैरे आले कामावरून, दक्ष या दोघांनी सगळं मदत केली, थोडं पुरण वगैरे वाटण्यासाठी, भाजी बिजी करण्यासाठी. तर एकीकडे बघा आता मी पुरणपोळी वगैरे करायला घेतलेली आहे. आता आज मस्त पुरणपोळी करायला घेतली. नंतर मग याची आमटी केली, पुरणाचीच आपण याची आमटी करतो ती आमटी केली, भात केला आणि साधंच जेवण केलं होतं. आणि घेवडा आणलेला त्याची भाजी केली होती घेवड्याची, बाकी काही केलं नव्हतं कारण उशीर झालं होतं थोडंसं. तर आता मस्त पूजा वगैरे करून झाली आणि जेवण वगैरे करून झालं, म्हणजे संध्याकाळची परत आरती वगैरे केली. आणि मग जेवण वगैरे आटपल्यानंतर म्हटलं आता नैवेद्य दाखवून घेते. तर चला तिथे मी नैवेद्य दाखवून घेतला आहे, स्वामींना पण नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आहे. त्याच्यानंतर मग मला जायचं होतं होळीच्या इथे, तिकडे पण गेली. आता इथे पण पूजा वगैरे करून घेते. तर ही आमची सार्वजनिक होळी असते. तर इथे पण बहुतेक जणी पाय वगैरे लवकर पडून गेल्या होत्या. मला उशीर झालाच होता भरपूर. मला तर वाटतं मी 10:30च्या आसपास आली असेल, 10:30 10:30 झाले असतील हां. मग आता पूजा वगैरे करून घरी आली आणि आता इथे नैवेद्य वगैरे तर दाखवून गेली होती, तिकडे पण पूजा केली. त्याच्यानंतर घरी येऊन मग इकडे यांना पण जेवण वगैरे दिलं आणि मी पण उपवास वगैरे सोडून घेतला. तर चला आता हा एक छोटासा व्लॉग होता आणि आताच मी इथे व्लॉग एंड करते. बाय बाय, मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हा होता दुसऱ्या दिवशीचा व्लॉग, धुलिवंदनच्या दिवशी. तर इथं आमचा ग्रीती खूप मस्ती करतोय आणि ती समोरची मुलगी आहे दीदी, तिला थोडं कलर वगैरे लावलं. बाकी दक्ष वगैरे तर आईकडेच जातो दरवर्षी खेळायला, त्याचे मित्र तिकडेच असतात. तिकडे खूप मस्ती वगैरे करत होते, त्याला जायचं होतं, मी 5 मिनटं मग खाली पाठवलं. तर इथे नुसती मस्ती वगैरे त्यांची चालू आहे. तर चला आजचा व्लॉग मी एंड करते. छोटासाच होता म्हणून एकत्र व्लॉग केला. आणि मस्त अशी गुरुवारची पण माझी पूजा झाली आहे. पहिला गुरुवार खूप छान झाला.
छान सेवा वगैरे झाली आहे आणि स्वामी महाराजांनी माझ्याकडून करून घेतली छान सेवा आणि अशीच करून बाकीचे पण माझे 10 गुरुवार असेच व्यवस्थित होऊ दे, हीच स्वामींना प्रार्थना आहे आणि त्यांचा आशीर्वाद असू दे, सगळ्यांवरतीच असू दे त्यांचा आशीर्वाद. तर चला बाय बाय, मिळूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सगळ्यांना बाय बाय.